सोलापुरातील जवळजवळ दीडशे ते दोनशे निवृत्त बँक कर्मचाऱ्यांनी आज त्यांच्या विविध मागण्यांसाठी पूनम गेट येथे सकाळी दहा ते दुपारी दोन आंदोलन केले. त्यांच्या प्रमुख मागण्यांपैकी निवृत्तीवेतनात सुधारणा, आरोग्य विमा व त्यावर असणारे जीएसटी कर माफ करावे, द्विपक्षीय करारासाठी निवृत्त बँक कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आमंत्रित करावे इत्यादी. यापैकी प्रमुख मागणी म्हणजे बँक कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतनामध्ये रिझर्व्ह बँकेप्रमाणे आणि इतर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेळोवेळी सुधारणा करण्यात यावी. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आम्ही हा लढा देत आहोत, त्याला आजपर्यंत आयबीए म्हणजे इंडियन बँक असोसिएशन जे सरकारची प्रतिनिधी म्हणून काम करते त्यांच्याकडून काहीच प्रतिसाद मिळत नाही. या संदर्भामध्ये बँक कर्मचाऱ्यांच्या अनेक संघटनांनी न्यायालयात धाव घेतली आहे. अशा प्रकारचे आंदोलन महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात करण्यात येत आहे. महाराष्ट्रात एकूण तीन लाख निवृत्त कर्मचारी आहेत, त्यांना मिळणारी पेन्शन ही त्यांच्या उदरनिर्वाहाकरता फारच तुटपुंजी आहे, याचा सरकारने विचार करावा असे या संघटनेचे मागणे आहे. अखिल भारतीय निवृत्त बँक कर्मचारी संघटना महाराष्ट्राचे पदाधिकारी भास्कर भावे पुणे, उल्हास देसाई मुंबई, किल्लेदार यांनी यावेळी आपली भूमिका स्पष्ट केली. याप्रसंगी सोलापुरातील रुद्रेश माळगे, सुहास मार्डीकर, प्रकाश जाधव, गोवर्धन अलमेडा, जाहीरदार अविनाश पत्की इत्यादींनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी Suhas Mardikar, bank employees federation सोलापूरचा जिल्हा समन्वयक आहे. आज रिटायरीज बँक एम्प्लॉईज रिटायरीज असोसिएशनचं एक अधिवेशन इथं आंदोलन आम्ही इथं करत आहोत. त्याचं कारण असं आहे की ज्याप्रमाणे एकोणीसशे सत्तर साली रिटायर झालेल्या माणसाला सुद्धा जी पेन्शन बेसिक असते ती तो मरेपर्यंत बेसिक पेन्शन तेवढीच असते. पण इतर बाबतीत म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट ह्यांचे जसे वेतन आयोग होतात आणि त्या वेतन आयोगाचा परिणाम रिटायर्ड एम्प्लॉयवर सुद्धा होत असतो, त्या पद्धतीनं आम्हाला ते द्यावं. त्याचबरोबर जे आम्हाला इन्शुरन्स आहे, पूर्वी रिटायर म्हणजे जे एम्प्लॉईज आहेत सध्या वर्किंगमध्ये आहेत त्यांचं इन्शुरन्स हे आय बी एतर्फे त्या त्या बँका भरत होत्या, पण रिटायर झाल्यानंतर आता आम्हाला इन्शुरन्स हा स्वतःला भरावा लागतो, त्यावर भरमसाठ जी एस टी आहे, तो जी एस टी रद्द करावा आणि त्याचबरोबर हे इन्शुरन्सचा जो प्रीमियम आहे तोही गव्हर्नमेंटने भरावा, ही आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे हे जे तुम्ही आज वर्किंग कमिटीच्या वर्किंग क्लासला जर बघता, ज्या इन्शुरन्स फॅसिलिटीज, जे डी ए फॅसिलिटीज जे मिळत असतं, ज्यांचं जसजसं बेसिक वाढत असतो त्या पद्धतीनं आम्हाला ते मिळावं, हे साधारणपणे पंचवीस वर्षापासूनची आमची डिमांड आहे. प्रत्येक वेळेस हे बायपार्टाईट टॉक्समध्ये घेतलं जातं बँकांच्या, पण त्याला कुठेही कोणी वाचा तर फोडत नाहीये. म्हणून आम्ही आता हे प्रायमरी स्वरूपात इथं आंदोलन करतोय.
महाराष्ट्रामध्ये सध्या नऊ शहरांमध्ये आंदोलन करतोय आम्ही. इथून झाल्यानंतर संभाजीनगर आहे, नाशिक आहे, पुणे आहे, मुंबई आहे आणि तिथेही जर आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही दिल्लीला रामलीला मैदानावर आमरण उपोषणासाठी बसणार आहोत.
असे किती जण आता सहभागी आहेत तुमच्यासोबत?
या इथे तर जवळजवळ सोलापुरातले, फक्त सोलापूर शहरातले दोनशे ते अडीचशे रिटायरीज आहेत. असं टोटल तीन लाख हे फक्त महाराष्ट्राचे बँक रिटायरीज आहेत. या सगळ्यांची ही डिमांड आहे. यामध्ये नॅशनलाइज बँका, खाजगी बँका, I B A, R B A, R B I या सगळ्या प्रकारच्या बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन या संपामध्ये, या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
अ, ही आमची जी A I B R F संघटना आहे याची संख्या तीन लाखाच्या वर आहे. रिटायरीची संघटना आहे. त्याच्या जवळजवळ अख्ख्या देशभर स्टेट कमिटीज आहेत. त्या महाराष्ट्राची जी स्टेट कमिटी आहे त्याचा मी अध्यक्ष आहे. आणि हे जे आंदोलन आम्ही करतोय हे देशभर चालू आहे. परवा आम्ही नाशिकला केलं, आज इथे करतोय, त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यात कोल्हापूर आहे, त्याच्यानंतर पुण्यात होणार आहे आणि त्यानंतर मुंबईत होणार आहे, औरंगाबादमध्ये होणार आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या डिस्ट्रिक्टमध्ये करायचा आमचा विचार आहे. आणि हे जे अपडेशनचा हा इश्यू आहे हा आम्ही गेले कित्येक वर्ष लढतोय, रस्त्यावर येऊन लढतोय आणि आता तो एका ह्या स्टेजला आलेला आहे की तो आम्ही अचीव करू. तरीसुद्धा त्याच्यात असंख्य अडचणी आणल्या जात आहेत. नेहमीप्रमाणे दुसऱ्या संघटना किंवा जी I B A आहे की जे हे करणार आहे ते आम्हाला अडचणीत आणतात. यू एफ बी यूची जे म्हणजे वर्किंगचे आहेत ते थोडेसे त्याच्यात नाराज असतात. अशा तऱ्हेने हे आमचं आंदोलन आम्ही चालूच ठेवणार आहोत जोपर्यंत ह्या ज्या मागण्या आहेत. कारण आमची त्याच्यातली खालची एक मागणी आहे की आम्हाला कुठेही I B A जी एक संघटना I B A सगळ्या बँकांची, ते सरकार त्यांना आमच्याशी बोलणी करून स- सगळी अ, जी काही सेटलमेंट होतात ती त्यांच्या थ्रू होतात, त्यांना तो अधिकार दिलेला आहे. परंतु आम्हाला ते अक्रॉस the table बोलवत नाही. आमची ती मागणी आहे. आमच्या मागण्या, आमचं जे काय आहे ते आम्ही तुम्हाला स्वतः चांगलं सांगू शकू, कारण तुम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही सांगण्यापेक्षा आमचे अनुभव त्यातून आम्हाला काय लागतंय हे आम्ही सांगू शकू. म्हणून ती एक मागणी ठेवली आहे. जी एस टी जो माफ झालाय या आयुर्विमा आपला हेल्थ इन्शुरन्सवर, निजी हेल्थ इन्शुरन्सवर माफ झालेला आहे, परंतु तो आम्हाला माफ झाला नाही. कारण आम्हाला ही जी I B S आहे आणि संघ यू एफ बी आहे याचा सेटलमेंटचा पार्ट आहे तो, आणि तो कॉर्पोरेट विमा असल्यामुळे पैसे आम्ही भरतो खिशातून, परंतु आम्हाला जी एस टी माफ नाही, अठरा टक्क्यांनी भरायला लागतो. तो जर माफ झाला, कारण पेन्शन आज मला विचाराल तर मला पस्तीस ते चाळीस हजाराच्या दरम्यान आम्हाला आज रिटायर होऊन बारा बारा वर्ष झाली.
पेन्शन वाढ नाहीये.
आता तुमची मागणी काय आहे पुढची?
पुढची मागणी ह्या मागण्याच करून घ्यायच्यात आम्हाला सगळ्या.
कोणाकडून करून घेणार आहे?
I B A सरकार.
आणि यासाठी तुम्ही काय करणार आहे?
आम्ही सी एल सी नावाचं म्हणजे सेंट्रल लेबर कमिशनर असतो. आमची ही संघटना जी आहे ए I B R A, he trade union act खाली रजिस्टर आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे जाऊन तिथे हे करून त्या सगळ्यांना नोटिसा काढल्या जातात आणि मग I B A आता वट- यायला लागले तिथे आणि ह्या मागण्या आम्ही मान्य करून घेणारच.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद. ए बी आर एफ लाल सलाम, ए बी आर एफ लाल सलाम, ए बी आर एफ आगे बढ़ो, ए बी आर एफ आगे बढ़ो, A B R F long live, A B R F long live.
या आंदोलनात महसूल कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद लिपिक संघटना, सिव्हिल हॉस्पिटल कर्मचारी संघटना व एल आय सी कर्मचारी संघटना यांनी पाठिंबा दर्शवला. आंदोलनानंतर माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. हा सर्व कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पाडण्यासाठी महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष शंतनू गायकवाड यांचे मोलाचे सहकार्य लाभले.